ते नवऱ्याची चप्पल लपवलेली आणि ती पॅक करून बॉक्स मध्ये ठेवलेली.
मेहनत केली काही फायदा.
ए, ये.
ए, आवडी मेहनत फुकट नको घालू, त्यांना काय करतो?
<laughs> द्यायचं ना 10,000 देस चप्पल 10,000.
10,000, 10-12 चपला येतील.
ते डोका बघ कवरा भारी लावलेला. 30 रुपयाचा टेप पण फुकाट गेला. हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Vikrant Patil Vlogs या आपल्या हक्काच्या आगरी कोळी व्लॉगिंग चॅनलवर. सो आज आहे पूजा, आम्ही पूजेला चाललो. आम्ही पूजेला पाहू, तुम्ही नाहीत का? चला. सो मम्मी आणि मी आहे. मग मम्मी चल रेडी तू? सो मम्मी बघा, मम्मी पण रेडी होती आहे. रेडी ना? सो चला आता आपण जाऊया कासार वडवलीला. विधीकडे पूजा आहे. सो पूजेला. सो आम्ही पोचलो आता आणि मम्मीला मैत्रिणी भेटल्या. मम्मी पुढंच चालली बघा, टाकून टाकून चालल्या तर चालल्या, चुकीच्या रस्त्याने चालल्या. हो इकडे बोला, यो रस्ता. <laughs> सो चला, माझा पार्टनर अजून उतरला नाही गाडीतून. माझा पार्टनर गाडी पार्क करतोय. चल रे हे बाळू बॉय, नको चल. अरे कोणी पुढे लावेल, तू अटाकशील उगाच. नाही ना, समाजसेवा पक्की याला. काय रे तू बोल, तू बोल, काय बोलायचं? बोला बोला रे. लाज गए. चला या पूजेला या, या जेवायला या. तो बाळू भेटला, लाजतात ते.
एक पण बघा, त्याला लांबून सांगितलं म्हणून तो इथे धावत आला तुम्हाला बघायला.
<laughs> हाय कर.
हाय कर त्यांना आता. बघती नाही का?
नाही. सो आम्ही पोचलो आणि ते पूजा आटपलेली आहे. अरे मग तुला समजायला पूजा ना, नवरदेवाले सांगते. खोटी.
बस आता पिक्चर बनवू मग, आता पिक्चर बनल.
व्हिडिओ चालू केले.
बाबा अरे कशी मावतीली. अरे काय झाले तू? अरे कवर फोटो बिज यांचं. अरे इथून उठायला लागेल आपल्याला. करशील मस्ती? मस्ती करशील? करशील मस्ती? अरे हसते. ये. ते नवऱ्याची चप्पल लपवलेली आणि ती पॅक करून बॉक्स मध्ये ठेवलेली.
मेहनत केली काही
ए, ये.
आवरी मेहनत फुकट नको घालू.
ती लपवलेली बघ कनान.
पॅकिंगचं तर त्या नेमकीच पैसे दे, दे, दे.
अरे घेतली जाई पण नव्हती पॅकिंग केली.
दे रे, दे दे दे.
द्यायचं ना 10,000 देस. चप्पल 10,000.
10,000, 10-12 चपला येतील.
ते डोका बघ कवरा भारी लवलेला.
झूम कर.
30 रुपयाचा टेप पण फुकाट गेला.
आतापासून नवऱ्याची बाजू. ए ये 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 इकडे.
त्यांनी योगला मारला काय मागे जाऊन.
चालले का बघ.
दे दे दे.
पिक्चरांची स्टोरी केली त्यांनी.
ए ये बाबू.
हो, नका जाऊ पिस्तूल. नका जाऊ, नका जाऊ, नका जाऊ, खरंच सांगते, नका जाऊ.
सो चल, आता आम्ही निघालो घरी. पिंचू, कुठे बसतो तू बाबू?
पुढे बसते पुढे.
माझ्यासोबत बसतो. ते मग जागा कर तुला. ढकल त्या पिशव्या पिशव्या फेक खाली. चाल, जाऊन दे. ए तुझ्याच त्या
इथे दे, इथे दे.
दोन्ही आजीची ना मागे बसू दे.
हा.
त्याच्या आजीशी नाही आम्ही.
चला इकडे या यांचा यावी निघत नाही, आपण तरी निघू.
नाही, चल, त्याला रस्ता नाही माहिती.
कोण लक्षाला?
हा, तो बोलते तुम्ही पुढे चला.
चलो, बाय बाय करूया.
आमची काच नाही.
काचा नाही का उघडणार? काचा उघड ना.
बाय बाय.
काचा खोल.
ती काच उघडूच नाही.
ती नाही उघडत. Bye bye.
ती आज चालवली ती आमचं आपलं तो.